उस्मानाबाद धाराशिव शहरातील अतिशय धक्कादायक प्रकार आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये एका महिलेचं मंगळसूत्र चोरलेलं आहे. सर्व घटना ही CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतो. याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरातील सर्वात मोठी या क्षणाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतो. ही घटना 9 जुलै रोजी उस्मानाबाद शहरामध्ये घडलेली आहे. एका महिलेचं मंगळसूत्र चोरट्यानं लंपास केलेला आहे. चोरटा हा मोटरसायकलवर येत होता आणि त्याने त्या महिलेचं मंगळसूत्र हे चोरलेलं आहे. धक्कादायक घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये सर्व कैद झालेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. चोरटा हा मोटरसायकलवर त्या ठिकाणी पोहोचला आणि त्याने त्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हे चोरलेलं आहे. थेट सर्व घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. हाच तो चोरटा आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये याच ठिकाणी घटना घडलेली आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, फक्त तुम्हाला TODAY SAMACHAR या चॅनलवर बघायला मिळेल. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 50 लाख व्ह्युअर्स आहेत. 2.5 कोटी व्ह्युअर्स असलेलं एक नंबरचं चॅनल. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, थेट तुम्हाला बघायला मिळेल. आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढे आपण थेट व्हिडिओ पाहूयात.